Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. धुळे शहरात विविध सामाजिक व राजकीय संघटनांमार्फत सरवड गावात झालेल्या घटनेच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. सोनगीर पोलीस स्टेशन अंतर्गत तीनशे चौऱ्याऐंशी दोन हजार पंचवीस दाखल गुन्ह्यातील आरोपींना तत्काळ अटक करा व सरवड गावातील दलित वस्तींना संरक्षण द्या या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी महोदयांना सादर. धुळे तालुक्यातील सरवड गावात पाच डिसेंबर रोजी अंध गौतम गवळे व त्याच्या पूर्ण परिवाराला झालेल्या अमानुष मारहाण विरोधात व सोनगीर पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल होऊनही अटक न झालेल्या आरोपींना तत्काळ अटक करण्यासंदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. सदर निवेदनात पुढील मागण्या देण्यात आलेल्या आहेत. सोनगीर पोलीस स्टेशन हद्दीत दाखल झालेल्या गुन्ह्यातील आरोपींना तत्काळ अटक करावी, त्यांना जेलबंद करण्यात यावे, सरवड येथील दलित वस्तीला संरक्षण देण्यात यावे. अत्याचारग्रस्त गौतम गवळे अंध असून त्याला तात्काळ नुकसान भरपाई मिळावी. ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत दाखल गुन्ह्यातील गुन्हेगारांना अटकपूर्व जामीन मिळू नये. या मागण्यांचा मंजूर न झाल्यास पूर्ण जिल्ह्याभरात मोठे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला. सदर मोर्चाप्रसंगी बापूसाहेब रविकांत वाघ, ॲडव्होकेट संतोष अण्णा जाधव, शशी नाना वाघ, समाधान बैसाने, सुरेश बैसाने, रमेश उर्फ सम्राट देवरे, दिलीप बोरसे, चंद्रमणी वाघ, बलवंत गवळे, प्रशांत गवळे, सुहास गवळे, धुळे शहरातील आंबेडकरी अनुयायी, विविध सामाजिक राजकीय संघटनेचे पदाधिकारी व गावातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना बापूसाहेब रविकांत वाघ म्हणाले की,
रोजी सरवड गावामध्ये गौतम गवळे या अंध माणसावर आणि त्याच्या घरादारावर सर्व सरवड गावाच्या काही लोकांनी प्राणघातक हल्ला केला, घरात घुसून मारलं, परंतु त्यांना अद्यापर्यंत अटक झालेली नाही. आज पाच तारीख तर आज पंधरा तारीख आहे, पंधरा दहा दिवस झाले तरी देखील या शासनाला प्रशासनाला जाग येत नाही.
यासाठी संपूर्ण आम्ही राज सामाजिक राजकीय कार्यकर्ते आहोत, ते एकत्र आलेलो आहोत आणि या ठिकाणी भव्य असा मोर्चाची तयारी झालेली आहे. जर एवढ्या दोन तीन दिवसात जर त्यांना अटक झाली नाही तर याच्यापेक्षाही जास्त मोठा मोर्चा काढण्यात येईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी या प्रशासनाची राहील. आज इतके दिवस झाले मंत्री आले, त्या मंत्र्याच्या मागे लागत आहेत, परंतु या ठिकाणी जे आमच्या दलितांवर मोठा अन्याय अत्याचार झालाय, बायांना घरात घुसून मारलं आहे, अट्रॉसिटीचे वाटणे तसे वाईट वाईट शिव्या दिल्या आहेत, जातीवादी शिव्या दिल्या आहेत, तरी देखील या ठिकाणचं शासन प्रशासनाला जाग येत नाही. आम्ही त्या शासन प्रशासनाचा एकमताने सर्व सामाजिक बांधव, सर्व गावातील लोक आणि जेवढे काही राजकीय सामाजिक संघटना आहेत, आम्ही त्यांचा निषेध करतो, धिक्कार करतो आणि लवकरात लवकर जर त्यांना या ठिकाणी अटक झाली नाही तर याचे भयानक परिणाम या ठिकाणच्या शासनाला आणि प्रशासनाला भोगावे लागतील. जय भीम.